विसर्ग संधीच्या प्रकारांमध्ये त्यात दुसरा नियम सांगतो की विसर्गाची र संधी नेमकी कशी होते. मग या विसर्ग रची व्याख्या आपल्याला काय सांगते तर पहा, ते म्हणतात की विसर्गाच्या मागे अ आ खेरीज म्हणजे सोडून, म्हणजे अ आ हे घेतल्या जात नाहीत. पहिले वाचून घेऊ की विसर्गाच्या मागे अ आ खेरीज शिवाय कोणताही स्वर असून पुढे मृदू वर्ण आल्यास त्या विसर्गाचा काय होणार? र होणार. ओके, मग या ठिकाणी हे म्हणतं की जे विसर्ग आहे त्या विसर्गाच्या मागे इथे घेतला विसर्ग, मग अशा विसर्गाच्या मागे अ आ खेरीज म्हणजे अ आ हे दोन स्वर सोडून विसर्गाची मागची बाजू ही, मग या विसर्गाच्या मागच्या बाजूमध्ये अ आ हे स्वर येणार नाहीत. मग त्या ठिकाणी मग अ आ सोडून इतर कोणतेही काय येणार आहेत? स्वर येणार. इतर कोणताही स्वर या ठिकाणी येईल अ हा अ किंवा आ सोडून. ओके, विसर्गाच्या मागे अ किंवा आ हा स्वर सोडून कोणताही स्वर या ठिकाणी येईल आणि त्याच्या पुढे काय होणार आहे? मग प्लस करा तिथे, मग त्याच्या विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आले असल्यास, मृदू वर्ण आले असल्यास त्या विसर्गाचा काय होणार आहे? र होणार आहे. विसर्गाचा काय होणार आहे? र. हलंत र. कळालं? आता या ठिकाणी मृदुवर्ण या अगोदर मी नियम विसर्गाच्या संधीच्या नियम एकमध्ये सांगितले होते की मृदुवर्ण कोणकोणते आहेत. जर तर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि हो, बेसिक कन्सेप्ट आहे की मृदुवर्ण म्हणजे नेमकं काय, तर वर्णमालेतील तुम्हाला सांगायचं आहे की वर्णमालेतील मृदुवर्ण नेमके कोणकोणते आहेत. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ओके, मग या ठिकाणी जी कन्सेप्ट बाहेर निघाली, जो सूत्र बाहेर निघाला आपलं, ते या ठिकाणी काय आहे की विसर्गाच्या मागे अ आ हे स्वर सोडून कोणताही स्वर आला तर स्वर आला पण कसा, अ किंवा आ सोडून. ओके, व्याख्या तयार करण्यासाठी आणि सूत्र रूपामध्ये व्याख्या लक्षात राहण्यासाठी. ओके, विसर्गाच्या मागे कोणताही स्वर आला त्यामध्ये अ किंवा आ हा स्वर सोडून विसर्गाच्या पुढे मृदुवर्ण आल्यास त्या विसर्गाचा काय होणार आहे? र होणार आहे. ओके, इथपर्यंत कळालं. आपण व्याख्येला सूत्ररूपामध्ये बाहेर काढलं. शक्य झालं तितकं आपण सूत्ररूपात काढू, कारण लक्षात राहायला सोपं जातं. ज्या ठिकाणी सूत्र हो तयार होऊच शकत नाही त्यावेळेस व्याख्या ही जशास तशी लक्षात ठेवायची असते, व्याख्या ही जशास तशी समजून घ्यायची असते. कळालं? याचे आपण काही उदाहरण पाहू म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजेल. उदाहरण पाहूया. उदाहरण आहे निही प्लस इच्छा. मग आपली जी नियम दोनमधील विसर्ग रची जी व्याख्या सांगते ती काय म्हणते की हा विसर्ग आहे जशास तसा बाहेर घेतला, विसर्गाच्या मागे विसर्गाच्या मागे या साईडला अ आ सोडून कोणताही स्वर आल्यास, मग या ठिकाणी न मध्ये कशाची मात्रा आहे? ईची मात्रा आहे. मग या ठिकाणी ई आपण ई हा स्वर बाहेर काढू. मग या ठिकाणी ई घेतला. या विसर्गाच्या मागे ही जी मात्रा जी मात्रा आहे ती कशी आहे? ऱ्हस्व मात्रा आहे, म्हणजेच छोट्या ईची मात्रा आहे. मग या ठिकाणी आपण ही म्हणजेच ह्या हा ई जो आहे तो काय आहे? अ किंवा आ हा व्यंजन सोडून इतर कोणताही व्यंजन या ठिकाणी सॉरी अ किंवा आ हा स्वर सोडून विसर्गाच्या मागे कोणताही स्वर या ठिकाणी आलेला आहे, कोणत्याही मध्ये ई हा स्वर आलेला आहे. मग या ठिकाणी आपण जो स्वर बाहेर काढला तर या ठिकाणी काय राहिलं? हलंत न राहिलं. ओके, शेवटचा शब्द जशास तसा लिहा इथे इच्छा. ओके, मग या ठिकाणी आपली व्याख्या म्हणते की स्वरा विसर्गाच्या मागे अ किंवा आ सोडून कोणताही स्वर आला आणि विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आल्यास त्या विसर्गाचा काय होणार आहे? र होणार आहे. मग या ठिकाणी विसर्गाचं काय झालं? हलंत र. इथपर्यंत कळालं का सर्वांना की आपण इथे विसर्ग बाहेर काढला, इथे स्वर बाहेर काढला, म्हणजेच विसर्गाच्या मागे अ आ हा हे स्वर सोडून कोणताही जो स्वर आहे या ठिकाणी कोणता आलेला आहे? ई हा स्वर आलेला आहे. ओके, आणि हा इथे स्वर आपण बाहेर काढला तर इथे हलंत न आहे. ओके, इथपर्यंत कळालं सर्वांना. मग इथे जी व्याख्या म्हणते की या जेव्हा विसर्गाच्या मागे कोणताही स्वराला अ आ सोडून तर त्या त्या विसर्गाचं काय होणार आहे? हलंत र होणार आहे. मग या ठिकाणी हा र आणि हा ई मिसळणार आहे का? तर नाही. मग या ठिकाणी र चे स्वरूप आहेत, आपल्याला माहीत आहे की र चे विविध चार प्रकारचे स्वरूप आहेत. चार प्रकारांमध्ये या र च्या चार स्वरूपांमध्ये तो र या संधी करत असताना त्या रच्या रचं स्वरूप त्यामध्ये ॲड होणार आहे. मग हे रचे रचे विविध प्रकार आहेत, ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहेत रचे विविध प्रकार, रचे विविध लेखन. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण रचे विविध स्वरूप माहीत असणंसुद्धा गरजेचं आहे. मग या ठिकाणी काय होणार आहे, आता हा जशाच तसा घ्या इथे नी, मग जो र आहे तो काय होणार आहे, या ई मध्ये मिक्स होणार आहे, हा ई. ओके, आता जो समोर ई आहे त्याच्या रच्या पुढे ई आहे, ई हा स्वर आहे, मग याची मात्रा या हल म्हणजेच या ठिकाणी काय झालं, इथे हलंत र म्हणजेच हलंत व्यंजन आणि इथे काय स्वर झालं. मग हा स्वर जो आहे त्या हलंत रला पूर्ण करणार आहे. मग जी मात्रा आहे ईची, ईची मात्रा दिली, र जशाच तसं लिहिलं आणि शेवटचा शब्द छा, निरीच्छा. ओके, निही प्लस इच्छा याची संधी काय झाली, निरीच्छा. ओके, I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली. पुन्हा एकदा फास्टमध्ये सांगते. बघा बघा या ठिकाणी कळालं की विसर्ग, विसर्गाच्या जागी र आला, र काय झाला या ठिकाणी हलंत आहे आणि तो या ठिकाणी ई जो राहिलेला ई आहे म्हणजे जो स्वर आहे तो या स्वराने या र ला इथे पूर्ण केला आहे. जशाच तसा नी शब्द आपण खाली घेतला आणि या र मध्ये स्वर मिसळून री झालं आणि शेवटचा शब्द छा जशाच तसा घेतला, निरीच्छा. ओके, प्लस विद्या. मग याची संधी कशी होईल, तर यामध्ये बघा या ठिकाणी काय आहे, स्वर आहे, सॉरी या ठिकाणी विसर्ग बाहेर काढला आपण आणि इथे काय आहे, उ आहे. तर नू मध्ये कशाची मात्रा आहे, ऊची मात्रा आहे. ओके, उ. मग छोटा उ आहे का मोठा उ आहे? ओके, लक्षात घ्या इथे या ठिकाणी काय झालं, छोटा उ, छोट्या ऊची मात्रा आहे. ओके, इथे फक्त आपण हे दोन कन्सेप्ट बाहेर काढले, ध आणि हे आपण नंतर लिहू. ओके, आता या ठिकाणी काय म्हणतं, विद्या जशास तसं लिहा. या ठिकाणी आपली व्याख्या काय सांगते की विसर्गाच्या मागे अ आ हे स्वर सोडून कोणताही स्वर आला तर आणि विसर्गाच्या पुढे कोणताही विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आल्यास त्या विसर्गाचा काय होणार आहे, र होणार आहे. मग या विसर्गाच्या ठिकाणी र जशास तसं लिहा, हलंत र. ओके, आता या ठिकाणी आपल्याला या दोघांची संधी करायची नाही, कारण स्वर प्लस व्यंजन हे कन्सेप्टच आपल्या व्याकरणामध्ये नाही आहे. जर व्यंजन हलंत व्यंजनाच्या समोर हलंत व्यंजनाच्या समोर स्वर आला तर तो स्वर हा काय असतो, स्वतःच्याच स्वरूपामध्ये येतो, मात्रेच्या स्वरूपामध्ये येत नाही. ओके, या ठिकाणी र हा हलंत आहे, पण काय जर हलंत व्यंजनाच्या मागे हलंत व्यंजनाच्या सॉरी हलंत व्यंजनाच्या पुढे जर एखादा स्वर असेल तर तो स्वर काय करत असतो, त्या व्यंजनाला पूर्ण करत असतो, त्यापासून बनत असतं एक अक्षर. ओके, ही कन्सेप्ट आहे इथे. मग लक्षात घ्या, ज्या ठिकाणी विसर्गाचा र झाला त्याचं काय झालं, तर तो र कशामध्ये रूपांतरित होणार आहे, त्याच्या विविध स्वरूपांमध्ये. मग या ठिकाणी काय घेतलं आपण, धनु. आता धनुर्विद्या, धनुर्विद्या, तर हा जो र असणार आहे तो कशामध्ये लागणार आहे, पुढच्या वर्णावर. ओके, पण जो उच्चार होत आहे धनुर, रचा उच्चार इथे होत आहे, कळालं का, इथे धनुर्विद्या. ओके, धनुः प्लस विद्या, धनुर्विद्या, म्हणजेच जिथे हा व आणि हा वी तर पूर्ण आहे, इथे कोणता स्वरच नाही. इथे इथे जसा स्वर होता, जसे या स्वराने इथे व्यंजनाला पूर्ण केलं या रला, तसे इथे आहे का, नाही. मग इथे काय आहे, इथं वी हा स्वरासह पूर्ण व्यंजन आहे. मग इथे र याला कसा लागला, तर या ठिकाणी रच्या या स्वरूपामध्ये इथे लागला, कळालं, पुढच्या व्यंजनाला. पण त्याचा उच्चार कुठे होतो, या इथे धनुर्विद्या, धनुर्विद्या. ओके, रचा उच्चार इथे होणार पण लिहिल्या तो पुढच्या वर्णावर जाणार. ओके, त्यासाठी रचे विविध स्वरूप आणि प्रकार आणि त्याचं उच्चारस्थान कसं असतं व्यंजनावर आणि स्वरावर अवलंबून असतं, तर ते कोण्या वर्णावर त्याचं स्वरूप धारण करतं हे माहीत असणं गरजेचं आहे. तो व्हिडिओ तुम्ही तुम्ही नक्की बघा, आपल्या प्लेलिस्टमध्ये रचे विविध प्रकारांचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा. ओके, उदाहरण आहे बही प्लस रंग. मग या ठिकाणी आपली व्याख्या म्हणते की विसर्ग आहे, विसर्ग बाहेर काढला, विसर्गाच्या मागे अ आ हा स्वर सोडून कोणताही स्वर आल्यास, मग या ठिकाणी ही ला, ही मध्ये कशाचा स्वर आहे, ईची मात्रा आहे. ओके, म्हणजेच विसर्गाच्या मागे कोणताही स्वर म्हणजेच ई आलेला आहे, अ आ सोडून. ओके, इथे एक थोडी चूक झाली होती की इथे सुद्धा मी रंग लिहिलं होतं, तर इथे तसं नाही आहे, तर इथे अंग आहे. ओके, मग आपण बघा विसर्ग बाहेर काढला, विसर्ग बाहेर काढला, त्याच्यामधून विसर्गाच्या मागे काय आहे, ई हा स्वर आहे, ई हा स्वर बाहेर काढला आपण. ओके, समजण्यासाठी. आता इथे काय आहे, अंग शब्द आहे. ओके, आता हा विसर्ग या अंगला कशा पद्धतीने जोडतो, तर आपली व्याख्या सांगते की विसर्गाच्या मागे अ आ सोडून कोणताही स्वर आल्यास त्याच्या ठिकाणी काय होणार आहे, र होणार आहे. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, इथे हलंत र आहे आणि इथे काय आहे, अंग हा स्वर आहे. ओके, अंग अंग एवढा. ओके, मग हा स्वर याला पूर्ण करणार आहे कशा पद्धतीनं, मग जो मात अंगची मात्रा आहे ती अंगची मात्रा या र ला लागणार आहे कशा पद्धतीनं, तर बघा आता या ठिकाणी बही जशाच तसं घेऊ आपण, ब ही, आता र लिहू, हलंत र नाही लिहायचं कारण अ हा स्वर पूर्ण करणार आहे कसा, त्याच्या स्वरूपामध्ये, आणि शेवटचा ग जशाच तसं लिहू. ओके, कळालं की बही प्लस अंगची जी संधी झाली बहिरंग कशा पद्धतीनं झाली ते, की विसर्गाचा र झाला कारण विसर्गाच्या मागे अ आ हा स्वर सोडून कोणताही स्वर आला आणि पुढे एखादा मृदू वर्ण आला, इथे काय मृदू वर्ण आला तर त्या ठिकाणी काय होणार आहे, त्या विसर्गाचा र होणार आहे. ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल, उदाहरण समजले असतील. यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर केला जाईल. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi.